नमस्कार, एन डी एम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहुयात बातमी. लोकमत सरपंच अवार्ड वितरण सोहळा दोन हजार पंचवीस सौभाग्य लॉन्स बीड येथे सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आला. बीड जिल्ह्यातील चौदा ग्रामपंचायतच्या सरपंचांना विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदित्य जीवने, पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या हस्ते लोकमत सरपंच अवार्ड देऊन सन्मानित करण्यात आले. माजलगाव तालुक्यातील पात्रुड गावच्या सरपंच नौशाद लतीफ मोमीन यांनी वीज व्यवस्थापन क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल वीज व्यवस्थापन श्रेणीमधून जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदित्य जीवनी, पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी सरपंच नौशाद लतीफ मोमीन यांना लोकमत सरपंच अवार्ड देऊन सन्मानित केले. सरपंच नौशाद लतीफ मोमीन यांचे गावकऱ्याच्या वतीने अभिनंदन करण्यात येत आहे. पाहुयात एन डी एम महाराष्ट्र न्यूजचा हा खास रिपोर्ट.
विनंती आहे, आपण लोकमत सरपंच अवार्ड त्यांना बहाल करायचे आहे. राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आदरणीय भास्कररावजी पेरे पाटील. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया. आपल्या शुभेच्छाने त्यांची झेप सावकाश चालून त्यांना कार जावी, आपल्या पंखामध्ये गर्वाचं बळ निर्माण व्हावं. लोकमतच्या या लोकोपयोगी कार्याबद्दल आपण लोकमतचे धन्यवाद व्यक्त करूया जोरदार टाळ्या वाजवून. यानंतर शैक्षणिक सुविधा या क्षेत्रातील लोकमत सरपंच बीड जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक सन्माननीय नवनीतजी कावत साहेब यांचं आगमन व्यासपीठाकडे होत आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण खुर्च्यावर स्थानापन्न व्हायचंय. प्रवाहामध्ये आणण्यासाठी अगदी गाव खेड्यातील आपलं काम, उपेक्षित वंचितापर्यंत आपलं काम, अशा काम करणाऱ्या महानुभाव मंडळींना त्यांच्या कार्याची नोंद घेऊन बी के टी चे डिस्ट्रीब्युटर्स माननीय प्राजक्ता अग्रवाल या सर्व मंडळींना विनंती आहे, आपण सोफ्यावर स्थानापन्न व्हायचंय.
म्हणजे लोकमत. स्वर्गीय स्वातंत्र्य सेनानी जवाहरलाल बाबूजी दर्डा सामाजिक जाण आणि भान ठेवून लोकमत वृत्तपत्र समूहाच्या वतीने समाजातील प्रत्येक स्तरापर्यंत जाण्याचं काम हे एक वैचारिक आंदोलन लोकमतच्या माध्यमातून ज्ञानगंगा, माहितीची गंगा, जागृतीची गंगा घेऊन जाण्याचं काम त्यांनी केलं. त्यांच्या प्रतिमा पूजनाने चंदनवाडी सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण त्यांचा सत्कार सन्मान करायचा आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं बीड जिल्हावासियांच्या वतीने स्वागत करूया. ग्रामपंचायत चंदनवाडी ज्ञानेश्वर सुहास गीते यांचा लोकमत सरपंच अवॉर्ड हा पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मान केला जातोय. बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय विवेकजी जॉन्सन साहेब. उपमुख्य sarpanch award powered by Santoor Malabar gold and डायमंडच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत आहे.